Dhule जिल्ह्यातील समस्याग्रस्त व पीडित महिलांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावे, तसेच त्यांच्या हक्कांचे संरक्षण होऊन त्यांना न्याय मिळावा, यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी जिल्हास्तरावर महिला लोकशाही दिनाचं आयोजन केलं जातं. दिनांक 19 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय Dhule येथे लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती गिरीश जाधव, सदस्य सचिव, महिला लोकशाही दिन तथा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी Dhule यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. महिला लोकशाही दिनाच्या अर्जाचा नमुना जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, प्लॉट नंबर 52, जयहिंद कॉलनी, देवपूर, Dhule येथे मिळतील. अर्ज विहित नमुन्यात असाव्यात. तक्रार निवेदन हे अर्जदाराचे वैयक्तिक असावे. तसेच न्यायप्रविष्ट प्रकरणे, विहित नमुन्यात नसणारे व आवश्यक त्या कागदपत्रांच्या प्रती न जोडलेले अर्ज, सेवाविषयक, आस्थापनाविषयक अर्ज, तक्रार निवेदने तसेच पोस्टाने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, असेही श्री जाधव यांनी कळविले आहे.